डाबकी रेल्वे गेटपासून अमानतपूर हातरुण रस्त्याला खड्ड्याचे स्वरूप आले असून वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. खड्ड्यांपासून बचाव करताना वाहन चालकांना किरकोळ व मोठ्या अपघातांना समोर जावे लागत आहे. रस्त्याच्या दुर्व्यवस्थेमुळे अकोला लोणाग्रा एस टी बस बंद करण्यात आली आहे. बस बंद पडल्याने अकोला जिल्ह्यातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. माळवाडा फाटा ते लोणाग्रा फाटापर्यंतच्या दीड किलोमीटरच्या रस्त्याकडे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हातरुण व परिसरातील ग्रामस्थांना गेल्या अनेक वर्षांपासून लांबचा प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचा वेळ व पैसा वाया जात असून पावसाळ्यात या रस्त्याला पूर्णपणे तलावाचे स्वरूप येते. त्यामुळे वाहन चालवणे सोडाच, पैदल चालणेही कठीण झाले आहे. हा मार्ग अकोला जिल्ह्याव्यतिरिक्त अमरावती जिल्ह्याला जोडतो. हातरुण, अमानतपूर, कांचनपूर, बदलापूर, तेल्हारा, माळवाडा, कारंजा याशिवाय अनेक गावे या मुख्य रस्त्याने जोडली गेली आहे. मात्र अमानतपूर ते रेल्वे फाटक हे सुमारे चार किलोमीटर अंतर कापण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट लागतात. त्यामुळे वाहन चालक, प्रवासी व ग्रामस्थांकडून संबंधित विभागाविरोधात संताप व्यक्त होत आहे. अनेक वर्षांपूर्वी नवीन रस्ता तयार करण्यात आल्यापासून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना पाठदुखीसह अन्य आजाराने ग्रस्त होत आहेत. तसेच रस्त्यावरील खड्डे यामुळे वाहनांचेही मोठे नुकसान होत आहे. जनतेला होत असलेल्या समस्यांमुळे हातरुण, माळवाडा, कांचनपूर, लोणाग्रा, अमानतपूर, आगर, बोरगाव वैराळे आदी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी तातडीने डांबरीकरण करण्याची मागणी खासदार अनुप धोत्रे, अकोला पूर्वीचे आमदार रणधीर सावरकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या निवेदनात केली आहे. निवेदन देताना सय्यद काझीम अली, गोपाल शेळके, नारायण कात्रे, गणेश अहिर, मारुती दिवाडे, सचिन नवले, विकास शर्मा, विठ्ठल साबळे, ठाकरे साहेब, पत्रकार हमीउद्दीन आदी उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
रेल्वे गेट ते हातरूणपर्यंत रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. चार पाच वर्षापासून त्याची कुणीही दखल घेत नाही. नागरिकांनी विविध प्रकारे प्रयत्न केले, पण कोणताच अभियंता म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा यांनी त्या रस्त्याची आजपर्यंत दखल घेतली नाही. सदर रस्त्यावर बरेचसे खड्डे लागून आहेत. त्या रस्त्यानं शेगावसाठी दिंडी मार्ग आहे. तो रस्ता खराब खराब असल्यामुळे भाविक तिकडून जाऊ शकत नाही. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊन राहिलं. एस टी बंद आहे. वयोवृद्ध माणसाले त्या रस्त्यानं प्रवास करताना त्रास होऊन राहिला. मणक्याचे विकार वाढले आहेत. accident भरपूर प्रमाण वाढलं आहे accident चं पण.
मागच्या वर्षी तिथं दोन मुलांचा accident झाला आणि ते जागेवरच गेले. एवढ्या गंभीर परिस्थिती असतानाही त्या रस्त्याकडे आजपर्यंत कोणी ढुंकून पाहून राहिलं नाही. आज आम्ही पाच सात गावचे प्रतिनिधी रणधीर भाऊ सावरकर आणि खासदार माननीय अनुपजी धोत्रे आम्ही यांना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही काही ना काही करतो. त्यानंतर आम्ही बी एन सीमध्ये आलो, पाटील साहेबांसोबत बोललो, त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही काही ना काही करतो. आमची मागणी एकच आहे की पुढे काही आम्हाला आणखी स सगळ्या गावकऱ्याला काही उपोषण म्हणा किंवा रास्ता रोको म्हणा हे करायचं टाळा आणि प लवकर त्या रस्त्याचं काम मार्गी लावा. धन्यवाद.
पंधरा दिवस.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.